महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत 1 सप्टेंबर 2023 रोजी पंचायत समिती भातकुली व बँक ऑफ महाराष्ट्र शाखा पूर्णानगर यांच्या संयुक्त विद्यमाने बँक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. साऊर, टाकरखेडा, आष्टी, पूर्णानगर, अंचलवाडी, नेरूळ, गंगामाई येथील एकूण 83 महिला बचत गटांना 2 कोटी रुपयाचे समूह कर्ज वाटप करण्यात आले. या प्रसंगी भातकुली उमेद अभियान कक्षातर्फे भूषण देशमुख, तालुका व्यवस्थापक यांनी प्रस्तावित केले. या प्रसंगी बँक मेळाव्यास लाभलेले अध्यक्ष रिटायर जनरल मॅनेजर काबरा यांनी महिलांना उद्योग करण्यास प्रोत्साहित केले. तसेच कार्यक्रमास लाभलेले प्रमुख पाहुणे पराते ZM, bank of Maharashtra Amravati यांनी महिलांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे विकास वानखेडे, जिल्हा व्यवस्थापक अमरावती यांनी उमेदमार्फत उद्योगाच्या असलेल्या संधीबाबत माहिती दिली. सुचिता पाटील, तालुका अभियान व्यवस्थापक, पंचायत समिती भातकुली यांनी शासकीय योजनांबाबत माहिती दिली. तसेच अर्जुन भुसारी, जिल्हा व्यवस्थापक, बँक ऑफ महाराष्ट्र अमरावती यांनी कर्ज परतफेडीबाबत मार्गदर्शन केले. अर्णव भट्टाचार्य, शाखा व्यवस्थापक, बँक ऑफ महाराष्ट्र पूर्णानगर यांनी आभार प्रदर्शन घेऊन कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर बचत गटातील महिलांची उपस्थिती होती. Vidarbha news bureau, Amravati.